शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते आहे, शेतकऱ्यांसाठी साथी महाविस्तार पोर्टलची सुविधा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला खरीप हंगामाचा आढावा. पुढली मोठी बातमी निघत आहे, राज्यात दहा दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज, हवामान विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघत आहे, मराठवाड्यात अवकाळीचे थैमान, आतापर्यंत सत्तावीस नागरिकांचा मृत्यू, चार हजार हेक्टरचे नुकसान. पुढली मोठी बातमी निघत आहे, शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता कर्ज द्या, मुख्यमंत्री फडणवीस यांचे बँकेंना आदेश. पुढली मोठी बातमी निघते आहे, अवकाळी पावसानं झोडपलं, सोलापुरात केळीच्या बागा आडव्या झाल्या, भाजीपाला फळबाग शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, पंचनामे सुरू. पुढली मोठी बातमी निघत आहे, खरीप हंगामात कोणतीही अधिकारी रजेवर जाणार नाहीत, अन्यथा कारवाई, कृषी मंत्री कोकाटेंचा इशारा, अधिकाऱ्यांना फटकारलं. पुढली मोठी बातमी निघत आहे, सातारा जिल्ह्यात होणार नवे धरण, तीन तालुक्याचा पाणी प्रश्न मिटणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते आहे, शेतकऱ्यांना खत आणि बियाणं जास्त भावात विकणाऱ्या कंपन्यांवर कारवाई होणार, मंत्री फुंडकर यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते आहे, धाराशिवमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका, तर शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे पैसे आले, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.